सीमावासियांचा बुलंद असा महामेळावा दिनांक आठ डिसेंबर रोजी बेळगाव येथे घेऊन कर्नाटक सरकारच्या हिवाळी अधिवेशनाला प्रत्युत्तर दिलं जाईल. बेळगाव शहरामध्ये हा महामेळावा कोणत्याही परिस्थितीत होणारच, यासाठी सीमावासियांनी आपापल्या भागामध्ये जनजागृती करून महामेळावा यशस्वी करण्यासाठी तयारीत राहिले पाहिजे, असे आवाहन मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष व माजी आमदार मनोहर किणेकर यांनी केले. बेळगाव मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आज मराठा मंदिर कार्यालयात झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार मनोहर किणेकर होते. सरचिटणीस मालोजीराव आष्टेकर यांनी प्रास्ताविक केले. मनोहर किणेकर पुढे म्हणाले की दोन हजार सहा पासून बेळगावमध्ये कर्नाटक सरकार हिवाळी अधिवेशन घेत आहे. अधिवेशनाला प्रत्युत्तर देण्यासाठी म.ए समिती व सीमावासियांच्या वतीने महामेळावा घेण्यात येतो. बेळगावात अधिवेशन घेऊन कर्नाटक सरकार आपला हक्क ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु महाराष्ट्र सरकारच्या वतीने हा वादग्रस्त सीमाभाग महाराष्ट्रात सामील व्हावा व सीमावासियांना न्याय मिळावा यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. गेली काही वर्षे कर्नाटकने सीमावासियांना महामेळावा घेण्यासाठी अनेक अडचणी करूनही महामेळावा होत होता, परंतु गेल्या दोन वर्षांपासून कर्नाटकने सीमावासियांचा आवाज दाबण्यासाठी व महामेळावा होऊ नये यासाठी अडचणी निर्माण करत आहे. महामेळाव्यासाठी आणि कन्नडिगांचे कार्यकर्ते शहरात व्यावसायिकांना कन्नड भाषेच्या पाट्यासाठी धांगडधिंगा घालणे सुरू असून ते बंद करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा देण्यासाठी निवेदन देण्यात येणार आहे. प्रशासनाकडे मंगळवारी परवानगी मागितली जाणार आहे. म.ए समितीच्या कार्यकर्त्यांनी महामेळावा यशस्वी करण्यासाठी तयारीत राहिले पाहिजे असे आवाहन केले.
आपण आठ डिसेंबरला जो मेळावा करायचा तो संभाजी चौकातच. परमिशन घालावं लागणार.
परमिशन मध्ये ठिकाण घालावं लागणार की.
आणि उद्याने परवा जाताना दोन्ही निवेदन घेऊन या, एक कर्वेचं आणि एक ह्याचं परमिशनचं पण. दोन्ही कमिशनरला देऊया आणि त्याप्रमाणे मागूया.
यावेळी आर एम चौगुले म्हणाले की म.ए समिती व सीमावासीय लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहेत, तेव्हा जिल्हा प्रशासनाने दखल घेऊन सीमावासियांना महामेळावा घेण्यासाठी सहकार्य करावे. जिल्हा प्रशासनाने परवानगी दिली नाही तर कुठल्याही परिस्थितीमध्ये सीमावासियांनी महामेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करणे काळाची गरज आहे असे आवाहन केले.
जर त्यांनी जर उधळून लावलेच तर आमचं काय या ठिकाणी जेव्हा त्यांचा अधिवेशनाला विरोध म्हणून आम्ही एक निवेदन जर दिलं, जसं आम्ही काळ्या दिनाच्या फेरीला सायकल फेरी म्हणून जेव्हा युवक एकत्र येतात तसे एकत्र युवक किंवा आमच्या समाजामधले सगळे लोक एकत्र येऊन डीसी ऑफिसवरतीच तो मोर्चा आपण घेऊन जायचा काय, कारण महाराष्ट्रातल्या नेत्यांना पण यांनी या ठिकाणी अडवली जातात, त्यांचे विचार ऐकायला आम्हाला मिळत नाहीत. आमच्या विचाराशी तर जनता सहमत आहेच. आजपर्यंत मध्यवर्तीने केलेल्या कार्याला सगळ्यांची सहमती आहे. मध्यवर्तीने घेतलेल्या निर्णयाला सगळा समाज आमच्या बाजूने आहे. तर हा मेळावा यशस्वी करण्यासाठी, समाज एकत्र करण्यासाठी सरदार ग्राउंड योग्य होईल काय, हाही माझ्या माझा एक पर्सनल असाही आहे. संभाजी चौकामध्ये आपण केलं तर चारी बाजून त्यांनी गाड्या लावून तिथल्या तिथे पण त्यांनी अटक करू शकतात, सरदार ग्राउंडमध्ये पण अटक करू शकतात. आणि अटक करतात म्हणून हा आपला मेळावा थांबवून पण चालत नाही. भला अटक झाला हरकत नाही, पण आम्हाला का व्हायलंय, आम्ही यायचं, अटक व्हायचं आणि दिवसभर कुठं स्टेशनला बसायचं. मेळाव्याची अशी जी माहिती आहे, जे वजन आहे ते वजन आम्हाला राहीना झालंय. त्यासाठी भलं काही झालं, आज कर्वेसखे ह्या ठिकाणी जाऊन चार चौघात जाऊन ही दहशत आमच्या समाजावरती बेळगावकरांवरती गाजवतात.
जरा तिकडं
तशा पद्धतीचे आमचे एक शंभर दोनशे युवक भलं आम्हाला एक चार दिवस जेल झाले हरकत नाही, त्या ठिकाणी प्रतिकार करायचं काय, त्या प्रतिकार करून या सरकारला किंवा डिपार्टमेंटला नमता आणण्याचा प्रयत्न जर केला तर याच्या पुढचे मेळावे त्यांनी जसं आम्हाला दोन हजार पाच सहाला जे करायला देत होते तशा पद्धतीने ते करायला देतील असं मला वाटतंय.
सर, एक कप द्या तिथं, एक कप द्या इथं जरा.
आणि ह्यांना प्रतिकार म्हणून हा मेळावा पण यशस्वीरित्या करायचाच. आता सर्वांच्या मतानुसार जी जागा योग्य होईल त्या ठिकाणी तुम्ही ठरवा, आम्ही त्या मेळाव्यामध्ये आहेच. त्यानंतर बेळगाव आणि सीमाभागामध्ये, खानापूर तालुका आणि बेळगाव तालुक्यामध्ये परवा परवाच शाळांचं कार्डीकरण शाळा शाळा तिथं भरवण्याचा प्रयत्न मराठी शाळामध्ये त्यांनी प्रयोग करतायत. तर आम्ही त्यांना असा विरोध करूया, कन्नडा शाळा त्यांच्या चालू केल्या हरकत नाहीत, पण मराठी शाळेच्या प्रिमायसेसमध्ये त्यांनी त्या शाळा चालू करायच्या नाही. त्यांनी स्वतंत्र शाळा त्या ठिकाणी त्यांचे वर्ग बांधून त्यांनी स्वतंत्र त्यांनी काय त्यांचं शिकवायचं ते शिकवू देत. पण आमच्या मराठी शाळामध्ये प्रथमतः प्रत्येक गावामध्ये वर्ग आमच्याकडे कमी आहेत, पहिलाच वर्ग कमी आहेत आमच्या तालुक्यामध्ये. त्यामध्ये ते वर्ग आम्हाला कमी पडत असताना परत ते कन्नड शाळा शिकवायचा प्रयत्न कन्नड शिकवायचा प्रयत्न करायलेत, त्यांना तो सुद्धा आपण धुडकावून लावला पाहिजे. तसं पण एक निवेदन त्या डीसीना देण्यासाठी, डीडीपीआयना देण्यासाठी एक तयार करूया. आणि येणारा मुख्य मेळावा आपण अगदी ताकदीनिशी हा यशस्वी करायचा प्रयत्न करूया एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी प्रकाश मरगाळे, रणजित चव्हाण पाटील, रामचंद्र मोदगेकर, ॲडव्होकेट एम जी पाटील, मनोहर हुंदरे, अनिल पाटील आदी उपस्थित होते.